Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
Dharashiv Lok Sabha मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील. सगळा घोळात घोळ, विक्रम काळे कॅन्सल, आता अर्चना पाटील उमेदवार. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून एक एप्रिल रोजी रात्री उशिरापर्यंत महायुतीचा उमेदवार फायनल झाला नव्हता. दुपारी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये आमदार सतीश चव्हाण, प्रवीणसिंह परदेशी, शिक्षक आमदार विक्रम काळे यांची नावे पटलावर होती. त्यापैकी आमदार विक्रम काळे यांचे नाव जवळपास निश्चित झाले होते. मात्र संध्याकाळी उशिरा भाजपच्या अर्चना राणादा पाटील यांची उमेदवारी धाराशिवमधून फिक्स झाल्याची माहिती खात्रीशीर सूत्राने दिली आहे. अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला जाणार असून त्यांची उमेदवारी फायनल होणार असल्याचे समजते. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तगडे उमेद उमेदवार विद्यमान खासदार असलेले ओमराजे निंबाळकर आहेत. धाराशिव जिल्ह्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसने काल सोमवारी दिवसभर मंथन केले आणि विक्रम काळे यांचे नाव मागे घेऊन अर्चना राणादा पाटील यांचे नाव फिक्स केल्याची माहिती मिळत आहे. याबाबतची अधिकृत घोषणा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार कोणीही असो, महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर यांचे आव्हान मोठे असणार आहे. अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर या दीर भावजईमध्ये लढत होणार हे जवळपास निश्चित झाले आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण वीस लाख आठ हजार ब्याण्णव इतके मतदार असून त्यापैकी नऊ लाख छेचाळीस हजार चोपन्न मतदार महिला आहेत, तर दहा लाख अठ्ठावन्न हजार पुरुष मतदार आहेत. त्यामुळं महिला मतदारांचे मतदान निर्णायक ठरू शकते. निंबाळकर आणि पाटील या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये होऊ घातलेल्या लढतीमध्ये बाजी कोण मारणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.